नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खुफिया डिपार्टमेंट म्हणजे Intelligence Bureau या डिपार्टमेंटमध्ये काही महत्त्वाच्या म्हणजे ड्रायव्हर या पदाच्या जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. So keep the watching this video and are you interested government job, please subscribe now our channel and press the bell icon. So मित्रांनो, ही खुफिया डिपार्टमेंट म्हणजे Intelligence Bureau यांची अधिकृत वेबसाईट आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट क्लिक करून तुम्ही या साईटवर येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की Intelligence Bureau Bharti दोन हजार पंचवीस म्हणजे केंद्रीय गुप्तचर विभाग भरती दोन हजार पंचवीस. याच्या मित्रांनो एकूण जागा दिलेल्या आहेत चारशे पंचावन्न जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे एकाच पदासाठी. या ठिकाणी पाहता की तुम्ही पदाचे नाव आहे सिक्युरिटी असिस्टंट मोटर ट्रान्सपोर्ट. पदांची संख्या आहे चारशे पंचावन्न. एकूण म्हणजे टोटल जागा चारशे पंचावन्न जागेसाठी सिक्युरिटी असिस्टंट म्हणजे मोटर ट्रान्सफर या पदाच्या जागा निघालेल्या असून याला क्वालिफिकेशन मागितलेले आहे दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबत तुमच्याकडे वाहन चालक परवाना म्हणजे driving licence L M V असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे एका वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष असणे आवश्यक आहे. परंतु जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, एस सी एस टीला पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष, म्हणजे सत्तावीस प्लस पाच आणि सत्तावीस प्लस तीन असे कास्टमध्ये या ठिकाणी वयाची सूट दिलेली आहे. तुम्ही जर का खुफिया डिपार्टमेंटमध्ये काम करण्यास इच्छुक असाल तर या ठिकाणी तुम्ही आणि तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे फी स्ट्रक्चर. फी ठेवलेली आहे यांनी जनरल आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला सहाशे पन्नास रुपये आणि S C S T एक्समॅन आणि महिला यांना पाचशे पन्नास रुपये. या ठिकाणी महिला ही E W S O B C general कोणतीही असो त्यांना पाचशे पन्नास आणि other O B C E W general यांना सहाशे पन्नास आणि एस सी एस टी यांना पाचशे पन्नास अशा प्रकारे या ठिकाणी फी स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. त्यानंतर अर्जाची अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची गव्हर्नमेंट जॉब अपडेट आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सर्व गोष्टी आपल्या चॅनल उपलब्ध असतात. तुम्ही जर का यामध्ये गव्हर्मेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनल अशाच प्रकारचे अपडेट येत राहते. त्यानंतर मित्रांनो, याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम. या ठिकाणी पाहता की हे ऑनलाईन रिक्रुटमेंटचे पोर्टल आहे, याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
At all.
या ठिकाणी तुम्हाला पहिला ऑप्शनला ॲडव्हर्टाइजमेंट इथं क्लिक here करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न वगैरे विचारायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी हे सुद्धा पी डी एफ दिलेली आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला टू रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही या ठिकाणी पाहताय की the application will remain live from सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. म्हणजे अजून हे सहा सप्टेंबरपासून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होत असून जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहिती करून घ्यायचं असेल तर चॅनलवर कंटिन्यू राहा, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बनवण्यात येणार आहे. आणि जाहिरातीमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लायसुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर का फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला पी डी एफ पाहून या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, तसा कोणताही फॉर्म भरू नये. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.